Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. राज्य उत्पादन शुल्क विभागाने राबवलेल्या सामूहिक मोहिमेत हातभट्टीची दणादण, 13 वारस गुन्हे दाखल, रुपये 6,69,000चा मुद्देमाल जप्त. दिनांक 15/2/2022 रोजी माननीय आयुक्त राज्य उत्पादन शुल्क श्री कांतीलाल उमाप, माननीय विभागीय उपआयुक्त पुणे विभाग श्री प्रसाद सुर्वे व अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर श्री नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यात 15 फेब्रुवारी रोजी जिल्ह्यातील विविध हातभट्टी ठिकाणावर तसेच देसी दारू विक्री ठिकाणावर सामूहिक छापे टाकून मोहिमेत एकूण 14 गुन्हे नोंद करून 6,69,000 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सेवा तांडा, वडजी तांडा व उत्तर सोलापूर तालुक्यातील गुळवंची तांडा या परिसरातील अवैध हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणावर पहाटेच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापे टाकून अवैध गावठी दारू तयार करणारे इसम नामे राहुल विशाल चोपडे, वय 43 वर्ष, राहता 155, सळी मारुती दक्षिण कसबा पत्रा तालीम शिव मंदिर जवळ, सोलापूर, जिल्हा सोलापूर. रामू भिलू चौहान, वय 42 वर्ष, राहता गुळवंची तांडा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. राजेंद्र भीमराव राठोड, वय 42 वर्ष, राहता गुळवंची कारंबा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या आरोपींना गुन्ह्याच्या ठिकाणावरून अटक करण्यात आली असून त्यांचे विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या मोहिमेत गावठी दारू निर्मितीसाठी आवश्यक 21,250 लिटर गुळ मिश्रित रसायन, 100 लिटर हातभट्टी दारू व इतर साहित्य असा एकूण 4,87,100चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर मोहिमेत निरीक्षक व विभाग श्री SM Maskare, निरीक्षक AI Khatib, दुय्यम निरीक्षक श्री SA Patil, Shri SD Jagde, Shri GS Unde, Shri GH Hazare, इतर अधिकारी व जवान स्टाफ यांनी सहभाग घेतला. तसेच निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस श्री SS Kadam व सहाय्यक दुय्यम निरीक्षक पवार, जवान कर्मचारी पाटील, काळे व वाहन चालक नवले यांच्या पथकाने 15 फेब्रुवारी रोजी देशी दारू वाहतूक व विक्रीवर कारवाई करून एकूण 5 वारस गुन्हे नोंद करून 4 आरोपींना अटक केले आहे. अटक केलेल्या आरोपी नामे मुमताज शकीर तांबोळी, नवनाथ अशोक काळे, बाळू गोरख काळे, सातप्पा अरुण शिंदे व राजाराम रावसाहेब वलेकर यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. सदर कारवाईमध्ये 2 मोटारसायकल वाहनांसह 155 लिटर हातभट्टी दारू व 12.24 लिटर देशी दारू असा एकूण 1,72,510 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर येथे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर श्री दुय्यम निरीक्षक श्री शेख व जवान कर्मचारी यांच्या पथकाने 15 फेब्रुवारी रोजी छापा टाकून शंकर गोविंद पवार वय 49 वर्ष या इसमास हातभट्टी दारू विक्री करिताना अटक केली असून त्यांच्या ताब्यातील 1450 रुपये किमतीची 25 लिटर हातभट्टी दारू जप्त केली आहे. आवाहन: राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाकडून विशेष पथके नेमण्यात आली असून अवैध दारू विक्री, निर्मिती, वाहतुकीवर सातत्याने कारवाई केल्या जात आहेत. तसेच सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणत्याही ठिकाणी अवैध हातभट्टी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री, साठा, बनावट दारू, परराज्यातील दारू याबाबत माहिती मिळाल्यास या विभागात संपर्क साधावा.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने 15 फेब्रुवारी रोजी जिल्हाभरात धाडसत्र आयोजित करून एकूण 14 गुन्हे नोंद केलेले आहेत आणि सदर कारवाईत एकूण 6,69,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. काल पहाटेच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अ, ब भरारी पथक तसेच सीमा तपासणी नाक्याच्या अधिकाऱ्यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सेवा तांडा व वडजी तांडा तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील गुडवंची तांडा या ठिकाणी हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकून त्या ठिकाणाहून जवळपास 21,000 लिटर गुडमिश्रित रसायन तसेच 100 लिटर हातभट्टी दारू असा एकूण 4.75 लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच निरीक्षक माळशिरस या विभागाच्या निरीक्षक श्री SS Kadam यांनीही 2 मोटरसायकल वाहतूकचे गुन्हे नोंदवण्यात आलेले आहे. सदर कारवाईत त्यांनी हातभट्टी दारू तसेच देशी दारू पण जप्त केलेली आहे. तसेच पंढरपूर विभागाने काल सावळेश्वर मोहोळ या ठिकाणी एका व्यक्तीस हातभट्टी दारूची विक्री करताना गुन्हा नोंद केलेला आहे.
हातभट्टी दारू, अवैध दारू, बनावट दारू तसेच परराज्यातील मद्याविरोधात सातत्याने कारवाई करण्यात येत असून नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांना जर अशी अवैध बनावट दारू व विक्रीबाबत किंवा वाहतुकीबाबत माहिती मिळाल्यास या विभागात त्याची माहिती देण्यात यावी, त्यावर परिणामकारक कारवाई या विभागाकडून करण्यात येईल. सदर कारवाईत एकूण 14 गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत आणि त्यात 10 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.